बारामतीमध्ये पुन्हा हायवा आणि स्कूल व्हॅनचा अपघात, घटना सीसीटीव्ही मध्ये कैद. बारामतीमध्ये काल एका वृद्धाचा हायवा खाली मृत्यू झाल्यानंतर त्या अपघाताला 24 तास होत नाही तोवरच बारामतीमधील शाहू हायस्कूल समोर स्कूल व्हॅन आणि हायवा गाडीचा अपघात झाल्यानंतर स्कूल व्हॅनमधील 3 ते 4 मुले सुदैवाने बचावले. यामध्ये स्कूल व्हॅनमध्ये एका पोलिसाच्या मुलाचाही समावेश होता. अपघात झाल्यानंतर बारामतीतील नागरिकांनी या ठिकाणी रास्ता रोको केला आणि संबंधित हायवा चालकावर तसेच मालकावर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. आता बारामतीतील प्रशासन संबंधित वाहनावर काय कारवाई करणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.
सांगतोय बघ, हे बघा, सगळ्यांसाठी सांगतो मी, प्रशासन 100% यामध्ये गंभीर आहे. यांचं जे म्हणणं आहे पत्रकार बंधूंचं, प्रशासन बोलायला तयार नाही, म्हणजे इथं आलोय त्यासाठी बोलायसाठी, उपाययोजना करायसाठीच आलेलो आहे. प्रकार 100% गंभीरच आहे, त्याच्याबद्दल अजिबात दुमत नाही. आमचं सकाळीच आता सगळेच हे आंदोलन करते तिथं आले होते. आजपासून आपण संध्याकाळपासून इथं चेक नाका लावायचं नियोजन आम्ही केले, बॅरिकेड टाकलेत. आणि जो प्रत्येक हायवा आहे तो प्रत्येक हायवा हा आपल्या देशमुख चौकातून हा येतात सगळे हायवा. या ठिकाणी जे काही त्यांचा एंट्री पॉईंट आहे त्या प्रत्येक एंट्री पॉईंटवरून प्रत्येक हायवा, त्याचे ड्रायव्हिंग लायसन्स, त्याचा नंबर, त्याचे बाकी सगळ्या गोष्टी, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तो दारू पिलेला असं नाहीये हे चेक करूनच त्याला आपण सोडायचं नियोजन केलेलं आहे. त्याच्या अगोदरच हे पण म्हणजे मूर्ख महामूर्ख म्हणावं लागेल की हा टिप्परवाला तो चालक आणि मालक ह्याच्यावर कठोरातली कठोरी, ह्याचा जो ड्रायव्हर आणि मालक ह्याच्या दोघांच्यावर सुद्धा आज गुन्हा दाखल करून कारवाई केली जाईल.
साहेब, सातत्यानं अशा घटना घडतायत, प्रशासनानं प्रतिबंधात्मक उपाययोजना नेमक्या काय केल्या?
आणि यापुढे बोला, प्रशासनाकडून आतापर्यंत काल ज्या गाडीचा अपघात झाला त्या गाडीला सुद्धा बारामती वाहतूक पोलिसांनी चलन केलंय की त्याचा इन्शुरन्स नाही किंवा बाकीचं राईट ड्रायव्हिंग आहे म्हणून, तरी सुद्धा त्या गाडीतून अपघात झाला. आपलं वारंवार चेकिंग चालू आहे. यापुढं जो ह्या कायद्याचं उल्लंघन करेल ती गाडी, ऐका की पूर्ण ऐका ना, पूर्ण ऐका की, यापुढं जे काही कारवाई होईल, आता RTO विभाग पण कारवाई करतोय, आम्ही पण कारवाई करतोय.
तुम्ही म्हणताय वारंवार चेकिंग चालू आहे, मग अशा अपघात का होत आहेत?
यापुढं जो चुकीचा आढळेल त्याची गाडी डिटेन करून ऑफिसला लावली जाईल.
ती गाडी जागेवर उभी होती, आतमध्ये वळायचं होतं म्हणून ते पुढनं आले, भितर घासत घासत आले. अशी त्यांनी पूर्ण गाडी जवळजवळ 10-12 फूट मागं ओढत आणली. वन आहेत जागेवर, सगळ्या गोष्टी आहेत. आणि मी त्याला वरनं आवाज द्यायला गेलो बोलायला, त्याने आईमावरनं शिवी दिली आणि तो निघून गेला पलीकडे.
गाडीत मुलं किती होती?
माझ्या गाडीत 3 ते 4 मुलं होती. मुलांना काही कोणाला लागलेलं नाही, सगळी मुलं सुखरूप आहेत व्यवस्थित. पण गाडी त्यांनी ओढत आणली, मी त्याला ओरडायला गेलो, त्यांनीच मला शिवी दिली आणि निघून गेला. तो फुल दारू पेलेला आहे, बोलता येत नाही काय नाही, एवढा पेलेला.
तो दारू पिलेला होता का? कुठे गेला तो?
त्याला आता डिपार्टमेंटने त्याला पोलीस स्टेशनला नेलेलं.
आमच्या वाहतूक पोलिसांनी त्यांना ह्याला नेलं ऑफिसला.
पैसे देऊ का? ह्यांना एवढा माज आला कुठनं? आणि माझे एक मत आहे की आमच्या सर्वांचंच मत आहे की हे डंपर बारामतीमध्ये दिवसा फिरलेच नाही पाहिजे. जर फिरले ना तर हे डंपर उभ्याने जाळणार आहे इथून पुढं. जर डंपर दिसले ना आम्हाला असं गावात येताना तर आम्हीच पहिला राखेचा डबा उठून त्याला जाळणार. कारण एवढा अन्याय व्हायला, काल ते आजोबा वारले, आज काय त्यांचं झालं? खंडोबानगरला तीच घटना घडली, तेवढ्यापुरतं सांत्वन होतं, परत हाय तेच होते.
कसं बघता या सगळ्या घटनेकडे?
पासिंग नसलेलं ही अवजड वाहन ही गावात शहरामध्ये आलं कसं? कालचं जर तुम्ही ते पाहिलं, ते कालचा ॲक्सिडेंट, तर तो त्याचा देखील फिटनेस तुम्ही बघितला तर तो तो देखील फिटनेसमध्ये नव्हता. मग हे कोणाच्या परमिशनने यांची वाहतूक ही शहरामध्ये चालू आहे आणि नेमकं कशामुळे चालू आहे? कारण संबंधित जे या गोष्टींना प्रतिबंधित करण्याची ज्या पोलीस प्रशासनाची जबाबदारी आहे, ते पोलीस प्रशासन हलगर्जीपणा करत आहे आणि त्यांच्यामुळं हे डंपर आतमध्ये येत आहे शहरात आणि शहरातल्या लोकांच्या
खरं तर मला एक प्रश्न विचारायचा आहे, तुम्ही पोलीस प्रशासनावरती आरोप करताय, मग ह्या गोष्टीला RTO देखील तितकंच जबाबदार असं वाटत नाही?
वाहतूक विभाग आणि RTO दोन्ही पण त्याला जबाबदार आहेत. दोघांच्या संगनमताने, म्हणजे जर आता उघड उघड बोलायचं झालं तर या लोकांचे त्यांना हप्ते चालू असतात आणि हप्त्यामुळं ही वाहतूक दिवस रात्र आणि अवजड पद्धतीची वाहतूक ही शहराच्या माध्यमातून केली जाते आणि लोकांचा जीव धोक्यात घातला जातो.
कसं बघता या घटनेकडं? खरं तर काल एका वयस्कर माणसाचा जीव गेला, आज अनेक चिमुकल्यांचे जीव त्या ठिकाणी धोक्यात आले होते.
हे बघा, बारामतीमध्ये सातत्याने हे सत्र चालू आहे. पहिल्यांदा झारी कुटुंबातील एका व्यक्तीचा मृत्यू MIDC मध्ये झाला. त्याच्यानंतर इथं आचार्य कुटुंबाचा तो तर अतिशय दुर्दैवी त्याच्या अंगावरून ती गाडी गेली होती. पुन्हा एकदा काल बारामती येथील फलटण चौकामध्ये एका वृद्ध व्यक्तीचा काल मृत्यू झाला. त्याच्यानंतर आज आम्ही आंदोलन करून कपडेच बदलून येतोय, तोवर तर इथं दुसरा ऍक्सिडेंट होतोय. ही असली बेकार परिस्थिती या बारामतीची झालेली आहे. हे प्रशासन हप्ते खाण्यात मिंद झालेलं आहे. हप्ते खाऊन गप बसत आहे. या मोठ्या मोठ्या लोकांवरती कारवाई करत नाहीये. यांना कित्येक कोटीचे दंड झालेले आहेत, ते दंड वसूल करत नाहीत, निकाली प्रकरण काढत नाहीत. ही असली परिस्थिती या बारामती शहराची झालेली आहे आणि इथलं प्रशासन जे आहे ते भ्रष्ट झालेलं आहे अक्षरशः. त्यामुळे इथल्या लोकांचे जीव जात आहेत. या प्रशासनाला आम्ही वारंवार ओरडू ओरडू सांगतोय.
जबाबदार या गोष्टीला नेमकं जबाबदार कोण?
या ठिकाणी असणारं प्रशासन हे जबाबदार आहे, कारण आम्ही गेल्या वेळेस देखील आंदोलन केलं होतं. त्याच्यानंतर या डंपरवरती बंदी घातली होती दिवसा, परंतु इथल्या प्रशासनातील अधिकाऱ्यांनी लागे बांधे ठेवून या डंपरला पुन्हा एकदा परमिशन दिली आणि त्याच्यानंतर हे पुन्हा वारंवार अपघात घडत आहेत. आता देखील आम्ही आंदोलन करूनच इथे येऊन बसलोय, परत दुसरं आंदोलन करावं लागतं. ही किती मोठी दुर्दैवाची गोष्ट आहे, किती नालायकपणा चालू केला आहे सरकारने आणि इथल्या प्रशासनातील अधिकाऱ्यांनी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.